सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूरच्या सम्राट गणेश मूर्तीचे जल्लोषी स्वागत. जयसिंगपूर येथील गल्ली क्रमांक 11 छत्रपती शिवाजी महाराज चौकमधील नवजीवन गणेशोत्सव मंडळाचा जयसिंगपूरचा सम्राट गणेशाचे मोठ्या उत्साहात आगमन सोहळा संपन्न झाला. जयसिंगपूर शहर आणि परिसरातील सर्वात उंच 23 फूट उंचीची ही मूर्ती पाहण्यासाठी पंचक्रोशीतील गणेश भक्तांनी हजेरी लावली होती.
बुधवार दिनांक 20 रोजी सायंकाळी 6 वाजता या जयसिंगपूरच्या सम्राट गणेश मूर्तीचे मुंबईहून आगमन झाले होते. नवजीवन गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं या गणेश मूर्तीचे गल्ली क्रमांक 4 येथे भव्य स्वागत केलं. यानंतर माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. यावेळी उद्योजक भरत मानगावे, सचिन निटवे, माजी नगरसेवक पराग पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यानंतर आगमन मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. या मिरवणुकीत मुंबई येथील गुरुदत्त बीट्स तसेच रणांगण ढोल ताशा पथक यासह भव्य फटाक्यांची आतिषबाजीसह कुटवाडच्या नरसिंह गोविंद पथकाने जयसिंगपूरच्या सम्राट विघ्नहर्ता गजाननाला सहा थर लावून ठिकठिकाणी मानवंदना दिली. गली क्रमांक 4 पासून स्टेशन रोड, गांधी चौक मार्गे क्रांती चौकात गणेश मूर्तीचे आगमन झाल्यानंतर भव्य फटाक्यांची आतिषबाजी झाली. यावेळी नवजीवन गणेश उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह परिसरातील महिलांसह तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.